लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती digital news चॅनल. राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील राहत्या बंगल्यावर काल मध्यरात्री दोन अनोळखी इसमांनी गोळीबार करून भ्याड हल्ला करत दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. सकाळी फौज पाट्यासह पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी धनंजय सावंत यांच्या बंगल्यावर जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. सदरील गोळीबार प्रकरणी आंबी पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संबंधी आम्ही जिल्ह्याचे पोलीस उपाधीक्षक गौहर हसन व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. पाहूया काय म्हणाले ते.
सर, जे सोनारी ते घटना घडलेली आहे धनंजय सावंत यांच्या घरासमोर, त्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे का आणि तपास कुठल्या दिशेने सुरू आहे?
काल रात्री आम्हाला जवळपास 2:30 वाजता सूचना भेटली होती की त्याच्यामध्ये असे गोळीबारी झाली आहे. तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम, नंतर SDPO आणि आम्हीसुद्धा तिथे गेले आणि तिथे चौकशी केली. त्याच्याकडून आपला 3 ब्लँक केस भेटला आहे. त्या अनुषंगाने ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे.
याबाबत काय CCTV footage वगैरे दिल्याचं धनंजय सावंत यांच्याकडून सांगण्यात आलं, त्याबाबत काय?
CCTV भेटली आहे. आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण CCTV शोधणं चालू आहे आणि त्याची पाहणी आपण करत आहोत.
Okay, thank you sir. काय नेमकी घटना आहे, तुम्हाला संशय काय आहे, कुणावरती संशय आहे, कशामुळे हे झालं असणार आहे?
कोणावर संशय घ्यायचा? बेसावधपणे असा हल्ला करतात, संशय कोणावर घ्यायचा पहिला मुद्दा. आणि ज्यांनी कोणी हे केलंय हा निंदनीय प्रकार आहे. कारण आपण कुठलंही काम करत असताना वैचारिक लढाई असू द्या, दोन हात करण्याची वेळ असू द्या, समोरासमोर करावी, असं घरापर्यंत नाही करावं. आज माझ्याही घरात परिवार आहे, ज्यांनी कोणी केलं त्याच्याही घरात परिवार असेलच की, आणि कारवाईला त्याला सामोरं जायचंच आहे. कशा पद्धतीनं आता पोलीस प्रशासन फक्त कारवाई करतं त्याच्याकडे लक्ष आहे.
गेल्या वेळी तुम्ही मागणी केली होती की ज्या पद्धतीनं बंदोबस्त तोडून बंदूकधारी युवक जो आहे तो आंदोलनासाठी पालकमंत्री दौऱ्यात आला होता, त्याच्यावरही पोलीस प्रशासनानं कारवाई केली नाही. आणि आत्ताची ही जी घटना आहे, नेमका संशय किंवा पोलीस प्रशासन रात्रीची घटना आहे, तक्रार देऊन अद्यापर्यंत गुन्हा दाखल करत नाही. पोलिसांशी बोलणं झालं आहे का नेमकी? पोलिसांचं काय आपलं मत आलेलं आहे?
पोलिसांनी या प्रकरणातला जर गुन्हा सकाळी दाखल केला, मला वाटतं ॲडिशनल SP साहेब 4 वाजता आले होते, त्यानंतर 6 वाजता ते लोक इथून गेली 5:30-6ला. आणि मला आता भेटायला SP पण आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही गुन्हा दाखल केलेला नाही. जो विषय आपण मंत्री महोदयांच्या बाबतीत बोलला, जो परवा दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. LCB होती, DSB होती. Y+ सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपहोल राहिले. वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक 6 फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण शेवटी कायदा सुव्यवस्था आहे. आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करू, परत मग पदाचा माज, सत्तेच्या ताकदीमुळे हे केलं, विरोधकांना तेच म्हणलं. कारण विरोधकाकडे ते आमच्या चुलत्या पुतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आपण बघितलं असेल, आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो. आम्ही जे केलं, आमचे पदाधिकारी असतील. आज गेले 12 वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय, आपणही बघितलं असेल, कुठलेच आले की सिंगल अलिगेशन धनंजय सावंतवरती नाही झाले. कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो, कधीच कुठली गोष्ट केली नाही. पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला, दाखवलं. त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की तानाजी सावंत शेतकऱ्यांना असे म्हणले म्हणून दाखवलं. म्हणजे विरोधकाकडं तानाजी सावंतवरती बोलायला काहीच मुद्दा नाही, त्यामुळं त्यांचे पदाधिकारी पाठवायचं, कार्यक्रमात गोंधळ घालायचा. मला असंच वाटतं की त्याच्यापैकीच हा एक एखादा प्रकार असावा की आम्ही असं करू.
नेमकी आता भूमिका आणि आव्हान काय असणार आहे कार्यकर्त्यांशी किंवा इतरांशी?
आव्हान एकच असेल, अशा प्रकाराला मी ना खचणारा ना घाबरणारा ह्याच्यातला आहे, मावळा आहे. त्याच्यामुळं एकच सांगेल, बाबांनो, जे करायचं आहे वैचारिक लढाई करा, तुम्ही ह्या फंद्यात पडू नका. प्रशासन, कायदा सुव्यवस्था कुणाला सोडणार नाही. मी केलं तर मला सोडणार नाही, तुम्ही केलं तर तुम्हालाही सोडणार नाही. प्रत्येकाची फॅमिली आहे, प्रत्येकानं आपापल्या फॅमिलीचा विचार करून वागा, एवढंच मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करेन.